हाय मामांनो, मावशांनो.
चला.
काय चाललंय पप्पाचं, मम्मीचं?
चला, काय आहे, काल 8 दिवस दाजी घरी होता, त्यावेळेस नव्हती काळजी काही, पण आता कामाला सुरुवात केली जायला. आता काय होतं, जित्राबाई येते जातात रस्त्यानी आणि काय दिवसभर इथंच मोकळे असतात. आणि मग आता काय झाड एक दोन खाऊन घेतली, त्याच्यामुळे ही चालली तयारी जायची.
सगळी झाड खाऊन घेतली. गेट बनवायची.
काय आपलं गेट बनवलं ना, डोक्याला शिन नाही, आहे का नाही? हा, लाकडा लोकडाचं आपलं येडं वाकडं करायचं.
लाकडा लुकडाचा.
हा.
हो काही झाड खाऊन घेतलं पार, पानं नाही ठेवली, काय नाही.
कापलं तुम्ही?
आंब्याला तर नुसतं खोडच ठेवलंय.
बायको तर घरात बसली की बाहेर निघत नाही. म्हणा एकदा.
हा.
म्हणा, बायको घरात बसली की बाहेर निघाला.
अरे मग काय ते बाहेर निघायला पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे ना.
अहो, बाहेर निघायला बाहेर झाड खाताना बघितली होती की मी मस्त हाणू हाणू लावतोय, पण आता काय करायचं, ते 100 वेळा येते ती.
अहो पप्पा, ती ना भ्याय नाही तर सुद्धा हिथं होतं ना, आम्ही हिथं बाहेर बसलेलो तरी पण हिथं येऊन खात होते.
येते म्हणतात मोकळी.
आम्ही हाणतोय त्यांना तरी हाला नाही तर जागेवरून.
असं ना.
<laughs> इतकी तर लंड होती ती.
बरोबर आहे.
आंबा तर सगळा खाऊनच घेतलाय.
असं ना.
नुसती कांडी ठेवली त्याला.
खाऊ दे मग, काय करता आता? हम्म?
सगळी जाळी तोडून टाकली त्यांनी ह्याची. आणि दुसरी कोणची नाही, ह्याच झाडावर त्यांनी धरलं या डाव.
आणि एक निघाला की त्याच्या माग 50 जित्राबे.
<laughs>
एक आधी रस्ता काढताय की त्याच्या माग बाकीची.
एक निघाला ना पुढं, लगेच एक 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 करून सगळी माग त्याच्या.
बरं, आता ही काय कापलं बरं का लाकड. आता आता ह्याला जोडायच्यात. लाकूड इथं बसतंय का बरोबर गेटला बघावं लागेल आपल्याला. किती वर जातंय गेट? एवढं वर जातंय का? लय उंच करायची गरज नाही बरं का गेट. ह्या इथपर्यंत केलं तरी लय झालं. होय पुन्हा? हा,
हा.
करा ना, करा ना तुमच्या मनाने.
आहे का नाही? लय उंच काय करायची? इथपर्यंत कापू, असं एवढं उंच करू.
मम्मीची चालली रांगोळी.
मम्मीला काय एक म्हणजे एकच यायला लागतं भाऊ बहिणी.
एक म्हणजे एकच.
आता रांगोळी काय तेवढीच आपली 4-8 दिवस होय. मग तुळशी बारशी पतर ही असत की काय म्हणतात त्याला, दिवाळी.
टिपक्यांची रांगोळी मामांनो मावशांनो.
कशी वाटली?
कशी आहे सांगा.
किती होतोय.
आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. तशी तर कालची रांगोळी लय आवडली भावा बहिणीला, त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद तुमच्या पूनम ताईकडून.
Thank you.
Thank you म्हण.
बर.
आणि आजची रांगोळी कशी आहे ती बी सांगा.
ती पण सांगा.
आज आगळा वेगळा प्राणी काढलाय मी.
रोज आगळा वेगळाच असतो प्राणी.
हा, जरा वेगळं वेगळं काहीतरी होय भाऊ बहिणीनो.
मला वाटलं मोराची टूची काढली काय नाही.
कसं वेगळं वेगळं पाहिजे जीवनात.
घर चांगलं दिसलं पाहिजे ना आपलं.
मग काय, म्हणून रांगोळी काढते या घरापुढं.
सकाळ सकाळ उठून बसते इथं, इथे सगळा राडा मांडती, रांगोळी चांद काढत बसते.
मग
ही एकदा गेट केला ना टेन्शनच नाही बाबा.
काल आमची मालिका बघायची डिस्टर्ब डिस्टर्ब झालं बाया.
बघ ना, नुसतं त्याच्यावर मी तर नजरच ठेवून होते, पण कस काय
आमचं मालिकेवर नाही पण त्या शेळ्यांवर होत.
नजरच ठेवून होते मी, खिडकीतून नुसती बघायची, पण येऊन अचानकच त्यांनी कांड करून गेले.
ते अचानकच येऊन हल्ला बोलत होती.
<laughs> आम्ही मालिका बंद करून बाहेर पळालो.
शेवटी बंदच करून टाकली मालिका आणि बसलो त्याला राखात.
सरळ येतात आणि जाऊन खात बसतात.
ही नाही बर का रस्त्याची येणारी जाणारी नाही ती ही होत, पण ती दिवसभर मोकळी सोडलेली, दिवसभर मोकळी सोडलेलं. तुमच्या चित्रा.
आणि काल आमचं झाड ना झाड खाऊन घेतली दोडा बांधून ठेवत जाणार ती घरची चित्राब.
ती बारकाली.
आता आम्हाला फोटो काढावा लागतो तिथं आणि मग दाखवावा लागेल त्यांना. तुमची चित्राब आणि तुम्हालाच माहित नाही म्हणलं मग कसं?
सगळी करडबीन मेंढरबीन सारच फगर भरती आहे बघा.
ते शाळेत दोन चार आणि ती करड पाच सहा सात आठ असते ना, का नाही?
हा? हा. झाली.
कुठल्या कामाला मेहनत नाही असं नसतं भावा बहिणींनो. ए ती लाल ग रांगोळीचं बी. कटाळी दोन पाया बसू बसू शेवटी मांडी घालून बसली रांगोळी घालायला. ती निळ बी दे इकडे.
बघा, गठुडच आणून ठेवलंय रांगोळ्यांचं. ती म्हणजे ही नाही का आपण आयती आणतो बघ तसली, तसलं ती छापलेलं असतं एका पडद्यावरून ती मांडत्यात बघ, तसं दिसतंय.
हा पडदा मांडल्यावर दिसतंय काय?
हम्म.
अजून दोन राहिल्यात कोयऱ्या काढायच्या. दिवाळी कटाळली पण मी नाही कटाळली रांगोळी काढायला. हो ती बिचारी आली बी न गेली बी. पण मी बी म्हणलं भावा बहिणीनं नादच करायचा दिवाळीला. हा किती बी त्रास होऊन द्या, रांगोळी काढायची म्हणजे काढायचीच. तर रांगोळी कशी काढली नक्की सांगा. आता काल शॉर्ट व्हिडिओ बनवला होता मी, आज जरा लॉंग बनवते व्हिडिओ ह्याचा रांगोळीचा. आणि जरा कलेला महत्व द्या, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. होय होय व सांगा जरा भावा बहिणींना कलेला महत्व द्यायला.
मग करते करते ना.
हा एकतर काय ते युट्यूबने केलाय घोळ, व्हिडिओ जाईना पुढं, नोटिफिकेशनच द्यायना कुणाला.
नोटिफिकेशन पडना आणि सगळ्याची बोंब तीच झालेली आहे.
आज शनिवार तर सारखीच लाईट जाती येती जाती येती.
हाताची कारागिरी आहे माझ्या ही, म्हणून म्हणती कलेला महत्व द्या आणि व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. का नाही अपूर्वा, तुला नाही वाटत का तुझ्या आईला अडाणी हाय, शिक्षण नाही झालं एवढं तरी प्रयत्न करती, मग सगळ्यांनी सपोर्ट करावा मनापासून, तुला नाही वाटत का असं?
वाटतं ना.
मग सांग ना जरा.
मामांना मावशांनो सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, माझी नम्र विनंती.
माझ्या एवढी मेहनत करती कुठल्या बी कामाला, शिक्षण नाही झालं,
हा. शिक्षण नाही झालं तिचं, सहावी पूर्ण आणि सातवी अपूर्ण आहे.
<laughs> सातवी नापास आहे तिचा बाप, दहावी नापास आहे अपूर्वाचा.
हं.
होय.
तरी पण प्रयत्न करत्यात.
बती का काय कोणाच ठाऊक आहे का? पुढारी फिडारी झाली तर काय करायचं?
मम्मीच्यात लय कला आहे रांगोळी काढायची, अजून मेहंद्या काढायची, कपडे शिवायची, ड्रेस पण शिवती बर का मामांना मावशांनो, पण घेत नाही कोणाचे घरचे.
आता काल आहे ना मला एका ताईची कमेंट आली होती की पूनम ताई तुम्ही कोर्स केलाय काय रांगोळीचा? आता भावा बहिणीनं माझ्या काय म्हणतात, मला शिक्षणालाच व्यवस्थित माझं ठिकाण नाही बसलं तर ही कवा व कोर्स करायची मी, काय नाही व कोर्स फिरस काय नाही.
माझ्या मैत्रिणी म्हणत होत्या तुझ्या मम्मीनी काय मेहंदीचे कोर्स केलेत काय.
आता माझ्या लेकी बघते ते मला हाय का कवा जिंदगीत कोर्स फिरस.
काय नाही, कोर्स नाही काय नाही. ही आपली आय काय म्हणतात, घरी बसून कुणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, आपलं एकटं राहायचं आणि प्रत्येक कला जोपासाय म्हणजे हे करायची, प्रत्येक कलेला आमंत्रण द्यायचं, स्वतः शिकायचं, असं असतं माझं.
डोकं. मामांना मावशांनो क्लास लावल्यावरच काय गोष्टी होत नाहीत, ती मनाने पण होऊ शकतात.
हा हा पूर्वा करत आमची मनाने.
<laughs> नाही खरंच क्लास लावल्यावर काय नसतं.
मग माझं म्हणणं आहे, माझी इच्छा तुम्ही पूर्ण करावा, डान्स शिकावा मनाने.
एखाद्याच काय
माझं डान्साची पण लय इच्छा होती भाऊ बहिणीनं. आता मस्त डान्स बी मी शिकली असती बर का. डान्स तरी काय लय अवघड नाही, पण ती कसं आहे आपली ढिरी फिरी त्याच्यामुळं आपण नाही नाचत, नाचाय जमत नाही.
ढेरीचा काय विषय येतो त्याच्यात मधी.
नाही नाही ढिरीनं कसं आहे, नाचा येत नाही नीट. नाचायला लागले की ढिरीच हलती, मग उगाच हसू होत, हसत्यात भाऊ बहिणी. मग म्हणतात बघा म्हैस कशी वादडा खोदाडा उड्या मारती, बघा म्हैस म्हैस म्हणतात जमीन फाटल. मग काय करायचं भाऊ बहिणी?
लोक बोलतच राहतात तशी.
मग त्याच्यामुळं टॅलेंट दाबून ठेवावं लागतं हो. आता टॅलेंट आपल्याकडं लय आहे देवाने दिलेला आपल्याला, पण दाबून ठेवावं लागतं टॅलेंट लोकांमुळं. तसं तर मी लोकांचा विचार शक्यतो करतच नाही बरं का, खरं सांगायची परिस्थिती. पण कसं आहे, चला आपली पण इच्छाच होत नाही अलीकडं अलीकडं. तसं टॅलेंट मी दाबून ठेवत नाही भाऊ बहिणींनो माझं. नाचू वाटलं नाचणार, हसू वाटलं हसणार, रडू वाटलं रडणार.
फक्त नीट राहणार नाही मेकअप फिकअप करून.
ह्या ती नाही आपल्याला टॅलेंट, त्याची नाही आहे याड.
ती बुचुडा तसाच.
आजकाल कुणाला वाटत नाही की आपण भारी नाही दिसावं, सगळ्याला वाटतं आपण भारी दिसावं. होय,
वाटत ना.
जीवनात येऊन भरपूर काय कमावलं, एवढा पैसा पाणी, पण कधी पार्लरला जाऊन तास तास बसली ना भाऊ बहिणीने. का बसली?
नाही नाही. ती फाउंडेशन तर काय बाबा, ती मागवलेलं ते मिशोवरून तिथं तसंच पडलंय, त्याला तर कोण हुंगून पण बघा नाही. <laughs>
कोण हुंगून बघायचं त्याला.
आणि त्या हा एवढं एवढूस डबड आणि त्याला बघा नाही पण कोण, एखादीने संपून टाकलं असतं कवाच.
काय नको आपल्याला फाउंडेशन, देवान दिलेला ओरिजिनल कलर आहे त्यात खुश राहायचं असतं.
पण काय असतं बरं ती सगळं पांढरं झार पांढऱ्या पालीवानी दिसत निसत.
मी किती छान दिसती असं नको हे करायला. तुम्हाला द्यायचंच असलं तर भाऊ बहिणीनं काय बहिणी म्हणते त्या की असंच करती तसंच करती, हाय ह्या अवतारातच काय आता आंघोळ केली तरी आम्हाला पारोशी म्हणतात, तरी काय आम्हाला वाटत नाही भाऊ बहिणीनं, कारण किंवा का लोकांची नीती आहे, नीतिमत आहे होय बोलायची, त्याच्यामुळे आहे ना आपण काय बोलत नाही. आंघोळ केली तरी म्हणतात पारोशी. आता नवऱ्या तर आमचा पाटच उठून आंघोळ
सगळ्याच्या आधी पप्पाची आंघोळ असती तरी पण पारुशीच येत, पारुशीच.
पारुस. मग आता देवानं जी दिलंय ना त्या कलर, जसं दिसतंय माणूस तसं दिसणार आहे ना आंघोळ केलं तरी. पण आता काय लोकांना सवय लागलेली आहे भाऊ बहिणीनं एखाद्याला ही करायची, काय बोलायचं होय, नाही बोलत आपण कुणाला. मग
आंघोळ करताना दाखवाय पाहिजे ना आता आंघोळ करतोय का नाही.
तरी म्हणते आता हा काय बसल्यावर बी दाखवा अशी म्हणते मारायची आंघोळ केल्यावर दाखवलं तर.
झाली रांगोळी, एक कुयरी राहिली.
एक राहिलंय की कोयर काढायचं अजून, त्या कोयऱ्याला लय टाइम लागतोय कलर तीन भरायला. आणि रांगोळी कशी आली तेवढी सांगाच बरं का भाऊ बहिणींनो, टॅलेंट दाबून ठेवायला लावू नका तुमच्या पूनम ताईला. लय इडी बाई आहे मी, लय इडी.
मामांना मावशांनो सांगा कस काय आहे रांगोळी.
हेअरस्टाईल पण लय भारी भारी करता येतात मम्मीला. ती सागर विणी लय भारी घालती.
झालं, एक कुयरी काढायची आता, मग झाली आपली रांगोळी झाली. लय मोठ्या मोठ्या काढल्या बाई यंदा दिवाळीला रांगोळ्या मी. हा. ती बी मांडी कुंडी घालून तुम्ही बघितलं नसेल कोणाचं टॅलेंट असं. <laughs> आपलं वेगळं, जगाच्या वेगळं, जगाच्या वेगळं असतं भाऊ बहिणींना.
लेट पण थेट. दमाने काढायचं पण चांगलंच काढायचं.
जगाच्या वेगळं, जगासारखं नाही करायचं, जगाच्या वेगळं. जगाने दोन पायावर बसून रांगोळी काढली, आपण मांडी घालून काढायची. जग मांडी घालून जेवलं, आपण आहे ना हाता काय म्हणतात ही करून बसायचं असं जेवायला. झाली आता एवढी रांगोळी काढली की कामच झालं. मस्त पैकी कशी दिसते सांगा
रांगोळी.
रांगोळी
वेगवेगळ्या कलरची.
आणि मला वाटतंय अडाणी माणसाच्या टॅलेंटला पण भावा बहिणींनी महत्व द्यावं. शिकलेल्याच्या तर टॅलेंटला कोणी बी महत्व देतं व, पण अडाण्याच्या बी टॅलेंटला महत्व द्यावं.